चंद्रपूरचे सात नागरिक पहलगाममध्ये अडकले, आमदार किशोर जोरगेवार यांनी घेतली तात्काळ दखल. चंद्रपुरात परत आणण्याच्या हालचालींना वेग, आमदार जोरगेवार काश्मीर प्रशासनाच्या संपर्कात. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीमुळे अनेक पर्यटक तिथे अडकले आहेत. अशा संकटात चंद्रपूर शहरातील तीन कुटुंबातील सात नागरिक देखील पहलगाम येथे अडकले असून त्यांना चंद्रपूरला परत आणण्यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांच्या तत्पर प्रयत्नांमुळे हालचालींना वेग आला आहे. दरवर्षी लाखो पर्यटक काश्मीर पर्यटनासाठी जात असतात. यंदाही काश्मीर खोऱ्यात पर्यटकांची गर्दी असताना पहलगाम येथे दहशतवादी हल्ला करण्यात आला. त्यामुळे अनेक पर्यटक तिथे अडकले आहेत. यामध्ये चंद्रपूर शहरातील तीन कुटुंबातील सात सदस्य अडकले असल्याची माहिती मिळताच आमदार किशोर जोरगेवार यांनी तात्काळ व्हिडिओ कॉलद्वारे संबंधित कुटुंबाशी संपर्क साधून त्यांच्या सुरक्षिततेची चौकशी केली. यावेळी आम्ही हल्ल्याच्या ठिकाणाजवळच थांबलेलो होतो. आम्हाला चंद्रपूरला परत यायचे आहे, मात्र सध्याचे वातावरण पाहता ते शक्य नाही. आम्ही घाबरलो आहोत, असे त्यांनी आमदार जोरगेवार यांना सांगितले. ही बाब गांभीर्याने घेत आमदार जोरगेवार यांनी तात्काळ हालचाली सुरू केल्या. त्यांनी मदत व पुनर्वसन विभागाचे संचालक सतीशकुमार खडके आणि तसेच जम्मू काश्मीर येथील प्रशासनाशी थेट दूरध्वनीद्वारे संपर्क साधून या कुटुंबाच्या सुटकेसाठी आवश्यक ती सर्व मदत करण्याची विनंती केली. सदर कुटुंब थांबलेले स्थान आणि त्यांची सर्व माहिती आमदार जोरगेवार यांनी जम्मू काश्मीर प्रशासनाला दिली. त्यानंतर स्थानिक प्रशासनाने संबंधित कुटुंबियाशी संपर्क साधल्याची माहितीही समोर आली आहे. आमदार जोरगेवार यांच्या तत्परतेमुळे या कुटुंबाच्या सुरक्षित चंद्रपूरकडे परतीच्या हालचालींना गती मिळाली आहे. अंकित नगराळे, शिल्पा नळे, स्पर्श नळे, प्रितेश नळे, अजय गाडीवान, तेजस्विनी गाडीवान, वर्षा गाडीवान असे या कुटुंबियांची नावे असून ते नगिनाबाग येथील रहिवासी आहेत. हे कुटुंब सुरक्षितपणे घरी परतेपर्यंत मी सातत्याने प्रशासनाशी संपर्कात राहणार असून त्यांना आवश्यक ती प्रत्येक मदत दिली जाईल, असे आमदार किशोर जोरगेवार यांनी म्हटले आहे.
अ, माझा मुलगा आहे अंकित नगराळे आणि अ, पुतणी आहे शिल्पा नडे आणि त्यांचे मिस्टर आणि एक मुलगा आणि पुन्हा तीन लोक आहेत, ते काका म्हणून त्यांचा सरनेम नाही माहीत मला, पण ते तीन लोक एकूण असे सात लोक गेले आहेत. आणि अ, काल अ, म्हणजे ते अ, झालं, अ, ती घटना घडली तेव्हा ते अ, दोन ते तीन दोन ते अडीच किलोमीटर फासल्यावर नंतर अंतरावर होते. त्यांना गोळ्यांचा आवाज आला वाटते, ते उतरले होते खाली आणि नंतर मग ते तिथून अ, त्या ज्या ठिकाणी घटना झाली त्या घटने त्या तिथून ते उतरले होते खाली आणि नंतर मग ते गोळ्यांचा आवाज आला त्यांना. तर सध्या ते आता पहलगाममध्येच काही किलोमीटर अंतरावर फसले आहेत आणि तिथून त्यांना आता सुरक्षा व्यवस्था तेथील लोकांनी सांगितलं आहे की सुरक्षा व्यवस्था त्यांनी की तुम्ही आता सध्या इथं रेस्ट करा. त्यांनीच हॉटेलमध्ये वगैरे हॉटेलवर मध्ये त्यांनी फ्रीच त्यांना फ्री ऑफ चार्ज दिला आहे जेवण वगैरे सर्व. तर हे म्हणत होते जेवण वगैरे नाही, फक्त आम्हाला स्टे करू द्या, इतकीच तुमचं छान होईल म्हणून. तर मग ते आता तिथं स्टे.